नमस्कार मंडळी, तर मग कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी.
आणि आज आहे आमच्या अभिचा बर्थडे आणि आम्ही निघालो होतो त्याच्या बर्थडेला जायला, पण तिथे जाऊन आम्ही विचार करतोय की त्याच्यावरती एक प्रँक करायचं, पण देखते अभि.
प्रँक फक्त आमचा सक्सेसफुल झाला पाहिजे, कारण केक तसं बनवून मिळाला तरच प्रँक होईल.
मिळाला ना तरच केक, मग तुम्हाला समजेल की आम्ही काय प्रँक करतोय.
माझा आवाज पूर्ण बसला, 2 दिवस ताप येतो.
बिचारा आजारी पेशंट आहे, पेशंट चलता है.
2 दिवस ताप येतो, त्यामुळे आवाज पूर्ण गेलाय. ठीक आहे, बघू आता, फक्त आम्हाला केक मिळाला पाहिजे बस.
ठीक आहे, आता केक मिळाला पाहिजे, पण त्याच्या आधी आपली आंघोळ झाली पाहिजे. तर मग पटापट जा, आंघोळ कर.
अरे तापामध्ये आंघोळ करत नाही मी, करतो आता आंघोळ.
अरे असं काहीच नसतं, आंघोळ करतात.
हो खरंच.
कोण म्हणालं की तापामध्ये आंघोळ नाही करत? तुला आंघोळ करायची नाहीये ना, म्हणून तो फक्त रिझन्स देतोय आंघोळ न करण्याचे.
<coughs> ठीक आहे, करेल आंघोळ.
तर जा लवकर आंघोळ कर. आणि आम्ही आता निघतोय, केक बघूयात आपल्याला भेटतोय का, मग त्याच्यानंतर बघू आपण कसा प्रँक.
नीलचा पण बर्थडे आहे सेम.
हा नीलचा पण बर्थडे, असं दोघांचेही केक आपल्यालाही करायचे.
हा, वेगळे वेगळे, हा वेगळे वेगळे केक घेऊयात, पण प्रँक फक्त अभिसोबतच होणार आहे.
हा वेगवेगळे केक. <laughs> असं नाही, तो जो केक असेल ना त्याच्यावरती दोघांचे पण नाव टाकायचे.
<chuckles> ओके, आणि दोघांना कट करायला सांगायचं ॲट अ टाइम.
हा असं आहे. हा दोघांना कट करायला सांगायचं ॲट अ टाइम.
ओके, तरी
कदाचित अर्ध्यांना समजलं पण असेल की मला काय सांगायचं ते. तो देखते अभी.
दोघांचं पण होऊन जाईल.
चलो जा, पटापट आंघोळ कर, जा जा, निघ. अरे निघ.
हो जातो ना. तू काय बोलते माझ्या मागून ते मला बघायच्या आधी.
पण मी कशाला बोलू तुझ्या मागून?
काहीतरी बोलशील मागून माझ्या.
पण मी ह्याच्या मागून कधी काय बोलेल?
बोलू शकते असं थोडी नाही.
अरे म्हणजे विश्वासच नाही अरे तुझा माझ्यावरती.
हा, काही बोलू शकते ना ही.
कुछ मी का बोलू तुझ्याबद्दल?
बघू बघू ना, मी व्हिडिओ बघणारच आहे नंतर.
हा बघ, जा जा पारोसा.
ठीक आहे. थोडंसं लागलं त्याला.
फायनली चालेल चालेल, तेवढं आता लागणारच.
हा डमी केक बनवलेला आहे प्रँकसाठी.
वाटतच नाहीये की तो डमी केक आहे माहितीये. आणि एवढं मस्त बनवलं ना, लगेच बनवून दिलं त्या लोकांनी.
हो, दोन मुलींसाठी बनवलं फक्त असं वाटतं.
याच्या आतमध्ये काय आहे माहितीये का ते कळेल. हा
दोन मुलींसाठी बनवलं असं वाटतंय मला एकदम रोज.
नाही, आमचा अभि कसा पुकी आहे ना, म्हणून पुकीसाठी आता हे. पण आता हे दादा हे लागतंय त्याला, ते चालेल का?
आणि
तसंच लागेल. थोडं वरती करायला सांग. हा नाही नाही, झालं झालं.
जाऊ दे, चल ठीक आहे, असं देत. आणि हे ओरिजिनल घेतलंय दोघांसाठी वेगळं वेगळं.
आज खूप मजा येणार. आणि हे ओरिजिनल आहे तिकडे, पण हा वालाच भारी झाला कारण की तो लगेच आम्ही बनवून घेतलाय म्हणून. पुकी भावांसाठी पुकी केक. तो केक बघून रोज वगैरे लावले.
रोज वगैरे लावलेत. असू दे, चालतंय तेवढं.
चलो जाऊयात आता.
हे आता आम्ही घेतो.
केक पाडशील केक.
नाही नाही नाही.
किती कष्ट बघितले. हो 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 हो, एवढी सगळी मेहनत केक पाडला तर वाया जाईल.
अरे नाही पडत आहे, कारण की तो हातामध्येच घ्यायला लागणार आहे मला, कारण की त्यांनी काय सांगितलं की जस्ट बनवलाय तर ती व्हिप क्रीम जी आहे ना ती मेल्ट होऊ शकते. तर या दोन केकची नाही होणार.
अच्छा,
हे केक आपल्याला इथेच ठेवायचे.
ते बघा कुठे ठेवलेत, जे खायचे ते कुठे ठेवलेत आणि जे हे करायचे ते कुठे घेतले, असं आहे काम आहे. काय बोलणार आता, चला.
तर बस केक घेऊन हसतीये.
अस्मीने जिथून केक घेतलाय हातामध्ये तिथून हसती. काय झालं, काय झालं अस्मी?
एक मिनिट, ते केक आहेत ना, केक, हा केक जो डमी केक बनवलाय तो एवढा गावठी बनवलाय ना.
त्याला सांगितलेलं नॉर्मल पण असंच फेक बनवायचे म्हणून नॉर्मल आपलं काहीतरी क्रीम वगैरे टाक.
नॉर्मल केक बनव, असं फेक बनवायचं म्हणून नॉर्मल बनव. तर त्याने लिटरली त्याच्यावरती गुलाब वगैरे काढले, साईडने ग्रीन कलरचे त्याचे पानं वगैरे काढले.
म्हणजे आधी बेकरीमध्ये जे रवा केक वगैरे मिळायचे तशी जेली वगैरे अशी सोडून बनवले.
हा, ती आपली अयंगर
नाही नाही, हा.
अयंगर वगैरे त्या अशा बेकरी वगैरे होता ना, त्याच्यामध्ये कसं भेटतात ते असे रवा केक वाले.
तशी बनवले म्हणजे 15 दिवस टिकायचे ते.
आता हे लोक ज्या केक बघतील बोलतील हे काय, नील तर बोलेल हे काय,
हे काय केक आणलाय बोलतील असं.
बोलेल अस्मी वहिनीची चॉईस एवढी खराब झाली.
नाही पण ठीक आहे, त्यांच्यासाठी शॉकच द्यायचे ना आपल्याला.
कसला केक बनवला यार, खरंच मला खूप हसायला येतं.
काका पण आहे वाटतं, काका पण आहे.
हा काका पण आहे. चलो, आल्या आल्या लगेच मयूने घेतले मच्छी करायला. आणि का
काकीला घे, घे तू मुद्दाम, नको बोलली ना आता घे. आणि काकी बनवते कोंबडा.
हा बर्थडे भावा, पुकी भावा, हॅपी बर्थडे.
धन्यवाद. कुकी बाबा,
केक बघ कसला भारी आणलाय, पुकी एकदम पुकी आणलाय, बघ कसा आहे, बघ आवडतं का.
कुकी आणलाय का? माझी कुकी बहीण नाही आली पण मला
मी आत्ता जस्ट मी ह्याला तेच बोलले, दोघी पण आला नाहीत बोलले,
काय बोलणार
याला काय अर्थ नाही.
आणि मला असं वाटलेलं की त्या येतील.
काय नाही, खोटं आहे ना, पण याला अर्थ नाही ना.
बघ बोल बोल, ह्याच्यामध्ये अजून काय बोलायचंय?
मी काय बोलूच शकत नाही, बोललो तर वाद होतील, त्याच्याबद्दल क्षमा असावी, पण ज्याला त्याला समजायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो ना, अभ्या 3 दिवस जाऊन राहिलेला, अभ्या 3 दिवस ठाण्याला जाऊन राहिलेला चिक्कीच्या बड्डेला.
हा मस्त, तू आग लाव, अजून आग लाव.
रो आग नको लावू.
बघेल केक, बघेल पुकी केक. ये तिकडून ये, तिथून ये, तिथून ये.
कप्तान भाऊ.
इकडे आमचा दुसरा birthday boy, happy birthday once again. मगाशी व्हिडिओ घ्यायला राहून गेलेलो ना म्हणून. दर्शन भाऊ काय चाललंय तुमची चॅटिंग चॅटिंग? इकडे काका बसलेत.
गवार काय करायचं त्याचं? पुकी भावा शिट. अभि रड ना, अभि रडला पाहिजेस तू त्याच्यासाठी. अभि रडला पाहिजेस तू, खरंच रडला पाहिजेस. पण खरंच चिक्की शर्वरी, तुम्ही फार वाईट केलं भावासोबत तुमच्या. बिचारा भाऊ रडतोय तुमचा, तुम्ही न येऊन खूप वाईट केलं.
जाऊ दे आता.
शिट.
खूप छोटे आहेत रे.
हा रड ना अभि, असं जरा रडून बिडून दाखव यार.
अबे पाठवण्यात टाकले. जेवायची इच्छा नाही झाली माझी.
केक कसा आहे? नील आलाय. अभि बघे तू पण केक कसा आहे बघ. मी खरंच चांगला सांगितलेला.
हा नाही नाही नाही, तुम्ही ड्रेस पण चांगलाच सांगितलेला.
बघ आता.
चांगला आहे, चांगलाच आहे.
ही कसली ही अशी बदाम त्या काय मी काय लव्ह मॅरेज करायला चाललो का? का माझं लग्न आहे का?
मयू.
ए हे काय लग्न आहे का?
कसं काम आहे? अरे आम्ही त्याला लाईट पिंक
लग्न
मयूने चॉईस केलाय, मयूने चॉईस केलाय.
सांगितलेला, लाईट पिंक सांगितलेला, त्यांनी कसं बनवलंय बघा. आम्ही काय
मयूची चॉईस आहे, मयूची चॉईस आहे.
माझं लग्न आहे ना. अरे त्याची चॉईस पहिल्यापासून खराब आहे.
खरंच परफेक्ट मयूची चॉईस आहे.
परफेक्ट परफेक्ट. तुम्हाला समजला नाही,
काय बोलतो ते ऐकलं का?
डबल ई आहे तिथं.
तुम्हाला पंच समजला नाही.
काय
आय असता ना
बाबो
मग खरंच वाटलं असतं.
शिट. हा
डबल ई आहे ना तिथे, नशीब बोललो. आय असता ना तर मग खरोखर मुलगी वाटलं असतं.
आता पण नील मुलगीच वाटते.
रे
पण अभि आवडला की नाही केक तुला?
एक नंबर तुम्ही आणला बस, आवडला एकदम.
आता काय बोलूच शकत नाही. जरी नसेल आवडला ना तरी त्याला आवडला म्हणूनच बोलणार.
इथे का ऑप्शन आहे का?
ऑप्शन आहे का? काहीच ऑप्शन नाहीये.
इथे ऑप्शन आहे का?
कुछ बोल ही नाही सकता. नील तर म्हणजे नीलच्या चेहऱ्यावर असा क्वेश्चन मार्क पडलाय ना केक बघून.
अरे पण नील तू किती खुश झाला पाहिजे ह्यो केक पाठवून, ती किती खुश होईल. हे नको ना.
हे बघा.
तिचं काय आता घेऊन बसलाय?
अरे हे कोणी आहे? ही बारीक पोर कोणाच आहे?
हा
ही बारीक पोर कोणाच आहे?
गाईज, माझी हुडी खराब गेली रे.
हे नको रे.
ए चला या, चला लवकर केक कटिंग. चलो गाईज, चलो आ जाओ. केक केक हा केक आवडला.
केक आवडला पण दोघांना पण केक आवडलाय.
आता काय ऑप्शन नाही त्यांच्याकडे नाही बोलून.
हा हा.
तो कोलंबीचा ड्रेस कसा मला कॉन्सेप्ट आवडला तसंच आवडला केक पण. ते घेऊ नका असली साईज.
अबे मी बिचारा मी.
तुझ्या भावाने चॉईस केला, मला काहीच नको बोलूस.
याला पुकी केक नाही म्हणत,
नील गावठी केक.
याला गावठी केक म्हणतात. पुकी केक नाव देणार कोण आहे?
हे बघ, या कलर मध्ये जर हे आलं असतं ना तर ते बरं वाटलं असतं.
अरे मग तोच कलर सांगितलेला, पण त्याने हा कलर बनवला. काय बोलू बोल आता.
अबे आता काय आहे?
अभी कुछ कर नाही सकते तुला.
तुमच्या साखरपुड्याला असंच, तुमच्या साखरपुड्याला असंच केक केलता आम्ही चॉईस. तसं आमचा साखरपुडा आहे इथं.
शिरोदा.
दर्शन दर्शन दर्शन, बापरे खूपच इम्पॉर्टंट टॉपिक वरती डिस्कशन चालू आहे. दर्शन प्लीज आमच्या केक बद्दल दोन शब्द. हा
शब्दच नाही माझ्याकडे. अॅनिव्हर्सरी यांची.
मला याला केक आणणारा कोण होता?
आठ टाकायचा राहिला.
नाही तर
मयूची चॉईस, मयूची चॉईस आहे.
अभिमान आहे, बघितलं चॉईसवर अभिमान आहे.
कामच तसं आहे. 25 तुम्हाला माहित आहे ना.
चला चला, केक कट करूया आता.
थांबा रे जरा.
आता स्वतः सुजित आलेला आहे. तुमचे दोन शब्द येऊ दे.
अभि दादा आणि नील दादांचे आज
बर्थडे.
वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे, वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे. चुकलास भावा,
केक वर पडेल ते.
चुकलास तू. तुला माझ्याकडे बघून असं वाटतं की मी हा केक चॉईस करेन?
अरे नॉर्मली कसं माहितीये का, कोण चॉकलेट घेतो, कोण काय ते वेगळे वेगळे फ्लेवर घेतो.
अरे तर त्याच्यात दोन
मी बोललो नको भावाला, नवीन काहीतरी वेगळं पाहिजे आपल्याला,
चेहरे बघा आता सगळ्यांचे.
असला अॅनिव्हर्सरी
म्हणून मी असं घेतलं. पिंकी पिंकी
अरे पहिल्यांदा कधीतरी मी ह्याला केक घ्यायला पाठवला, त्याने बघ काय ऑर्डर देऊन आलाय.
केली लग्नाच्या आधी.
तुला आजच आजच पाठवत होतो तुला.
तुला दोन रोज या, याला दोन रोज, अजून काय पाहिजे?
एक मिनिट, चला चला चला, कट करूया गाईस.
रोज.
चलो अभी कट करते.
चला घ्या,
चल केक,
चला घ्या,
चलो गाईस केक कट करो.
थांब, त्याला रिप्लाय करू द्या.
चला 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 घ्या.
Happy birthday to
to हे फालतूगिरी यार.
To you, happy birthday to you.
नाही नाही, यात काहीतरी आहे. यात टोपशी आहे, यात टोपशी आहे, टोपशी
काय झालं?
केक कापा.
आहे. यात काहीतरी गडबड आहे.
दगड आहे, दगड.
काय
नाही नाही, हे भाई गडबड आहे काहीतरी. टोपशी आहे, टोपशी.
काहीतरी
ते असला मजाक नाही बरोबर.
काय केक का तू?
ये असाच बनवला रे
प्रँक केक येतो,
काय आहे
नाही नाही, हे दुसरा.
प्रँक केक आहे.
बघू.
नाही नाही, बघ हे.
अरे
हार्ड केक आहे.
नाही नाही, हार्ड नाही.
अरे
काय हाड आहे ते.
अरे हार्ड नाही, हार्ड नाही तो.
हार्ड आहे तो केक, कट कर ना व्यवस्थित. तू व्यवस्थित कट केलास तर बरोबर होईल.
त्यात टोपशी आहे, टोप.
बघू
नील कट कर.
दुसरा आणलाय तो आणला होता.
मग गालावर लावतो तो.
दुसरा लावता,
दुसरा खाला नाही
Happy birthday.
चला होता थोडा.
आता.
ये
काकांचा डायलॉग गेला पाहता. बस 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 आता.
Wow wow, Pookie.
लावूनच
सुंदर असा फुकी केक होता माझ्यासाठी. काय टोपशी आहे का त्यात?
Wow, cake बघा आमचा कसला भारी आहे.
डबा कोणी दिलेला? त्यांनी दिला का?
गिफ्ट आहे, गिफ्ट, गिफ्ट आहे तो. बर्थडे गिफ्ट, डबा गिफ्ट आहे.
बघ हे आज घेऊन असं जायचं का दारूदारी?
हो.
डबा आहे तो.
त्याचा झाकण असतं तर, झाकण असतं तर जमला असता ना आम्हाला. मटन बिटन नेला.
थोडस त्याच्यावर बेस पाहिजे होता रे ऍक्च्युली.
ते बेस एकदम कमी होतं लगेच होतं.
बेस कमी.
हा,
मी तो लावला ना हॅपी बर्थडे, तो मला कडक लागला.
हा तेव्हाच ये.
म्हणून मी काढला तो. काय
मी समजलो काहीतरी आहे त्याच्यामध्ये.
मी म्हणूनच लावून देत नव्हती
कसला केक बनवला?
दुसरं तरी चांगलं आहे ना?
गाईस. हा
दुसरं चांगलं आहे ना?
अरे दुसरा एक नंबर आहे, अर्धा खाशील तू.
मी केकच
हा खाऊन बघ. नको ई ई शी,
कसला भारी केक आहे गाईस. वाव.
नुसती क्रीम आहे त्याला.
अभि आणि नीलचं बिचाऱ्यांचं दोघांचं पण एवढा मूड ऑफ झालाय ना हा केक बघून.
हा, तोंड केक बघूनच तोंड वाकडं गेलेलं.
आता काय करतेस त्याचं?
आता मी काय नाही, हे अभिसाठी स्पेशल, अभिसाठी कुकी.
हम्म. कुकी पुकी.
क्रीम होईल ना त्याची, लाव त्याची केकला.
हा,
केकला लाव त्याची क्रीम.
कुठे गेला तो? हा, कुठे गेला तो?
तो फोनवर.
कुठे गेला?
फोनवर.
गाईस, कसा वाटला आमचा केक? कमेंट करके प्लीज बताना.
हा, झालेले आहेत, फ्रेश झालेले आहेत आणि अशा पद्धतीने.
अभि इकडे लवकर लवकर इकडे ये. माझ्या केक बद्दल काय सांगशील? कैसा था मेरा केक?
अरे मला सगळं माहित होतं, पण ब्लॉग वहिनीचा ब्लॉग चालू आहे.
तुला काहीच माहित ना. प्लीज,
नाही नाही नाही,
काहीच नव्हतं माहित.
तुला काहीच माहित नव्हतं.
ए खरं बोल,
अरे
तुला
खरं बोल, खरं बोल,
मला सगळं माहित होतं, पण
काय माहित असणार आहे?
खरं बोल, खरं बोल जरा,
मी ब्लॉग साठी ऍक्टिंग केली. आता करायला लागतं यार.
काय माहित होतं तुला?
खरं बोल
हा प्लॅन, एक मिनिट, हा प्लॅन माझा आणि मयूरचा होता.
अरे असंच आहे, मला माहित होतं.
तुला कुठून कळलं रे?
भावानी मला फोन करून मेसेज करून सांगितलं होतं.
तुला काय संबंधच नाही.
जरा आहे ना, जरा आहे ना, थोडं तरी खोटं खोटं कमी बोलत जा.
हा ना, काय संबंधच नाही.
मी खोटं कशाला बोलू बाबा?
दाखव ना.
गाईज, इकडे आपले खरेवाले केक आलेले आहेत आता.
कसं आहे, ऑडियन्स साठी मला ऍक्टिंग. आता तुम्हाला तर माहिती आहे मी किती मोठा ब्लॉगर झालोय. तुम्हाला तर माहिती आहे मी किती मोठा ब्लॉगर झालोय, त्यामुळे मला ऍक्टिंगची सवय झाली आता.
रहने दे मेरे भाई.
बाकी काय नाही.
अरे बरं, तुझा ब्लॉग कुठे आहे?
नाही, आज नाही ब्लॉग घेतला.
का
बड्डेच्या दिवशी ब्लॉग नको बोललो, बरं नाही.
हा,
का
टाइमच नाही भेटला. अख्खा दिवस जंगलात नव्हता काकांनी काम करायला.
बाबा, बरोबर आहे, मोठे ब्लॉगर झालेत ना
नाही नाही,
हो, जंगलातले ब्लॉग बनवत होत.
आता, आम्हाला वेळ नाही जंगलातले ब्लॉग.
अख्खा दिवस कामाला नेलता. तसं काय गडी आज अख्खा दिवस कामाला नेलता, गडी येत आम्ही. बाबा अशक्त पण आलाय, ORS आणायची वेळ आले.
ए एक कपडा,
हो ना, मसल पण बारीक झालाय.
ORS पण नाही पाजली तू.
ए कपडा दे ना, एक कपडा.
हे ना, याला माझा चॉईस बघितलं ना,
ही माझी चॉईस आहे, समजलं का?
अरे ऍक्च्युली तुला खरं सांगू, त्याला आम्ही सांगितलेलं की सिम्पल मध्ये काहीतरी डेकोरेट करून द्या.
आणि तो जो आहे ना, तो त्याने बनवून दिलाय.
असं काय आम्ही काय स्पेशली त्याला काय सांगितलं नव्हतं की काय कर. तर त्याने असे रोज वगैरे काढला तर काय करणार आपण?
अरे त्या काय संबंध आहे का? आम्ही रोज सांगू का त्याला बनवायला?
बघ ना. आणि माझी तरी तुला वाटतं का अशी चॉईस असेल की मी असे रोज बीज सांगेन
मजा आली बघ.
आम्ही त्याला बोललो क्रीम लाव सिम्पल आणि एक सिम्पल बनव, काही नको करू त्याच्यामध्ये, एकदम साधं बनव.
आणि काहीतरी?
त्याने रोज काढत बसला तो. हे बघा, ही माझी चॉईस आहे.
बघ ना,
ही वहिनीची चॉईस असेल, तुझी नाही.
गप्प बस, अस्मीला विचार पाहिजे.
कैसा कॉन्फिडन्स आहे, वहिनीची चॉईस असणार आहे.
ही वहिनीची चॉईस असेल.
शांतता घे अस्मी.
तुला चॉकलेट, ए ऐक ना,
वहिनीची चॉईस ही बेस्टच असते.
अस्मी दोन वेगळे वेगळे घेत होती, मीच सांगितलं हे दोन घे.
मला दे ना, मला
एक मिनिट, एक मिनिट दर्शन, तू सांग कोणाची चॉईस चांगली आहे, मयू की मी?
तुला चॉकलेट नाही आवडत पण.
आता तरी खरं सांगा, हे मी सांगितले होते.
आईच्या गावात.
खरं बोला आता तरी.
तुला फोटो आला होता का याचा?
एक पाठवलेला, हा एक पाठवलेला आणि दुसरा एक पाठवलेला.
मला
म्हटलं हे दोन सेम घे.
तो ग्रीन कलरचा होता ना दुसरा, तो ग्रीन कलरचा होता.
दाखव दाखव दाखव.
त्या फोनच नाहीये, फोन तिकडे.
नाही, अभी अभी दूध का दूध और पाणी का पाणी. खोटं बोलतोय, कसलं खोटं बोलतोय यार.
हो.
सेम केक आणलेत,
ए आणलाय आणलाय, भेटणार,
सेम केक आणलेत का बस?
त्यानं केक दे ना, माझा फोटो काढा.
सगळं भेटणार.
कपडा आणायला पाठवलेलं तुला.
ए तो केक दे माझ्या हातात आणि एक फोटो काढा वहिनी मला.
नाही भेटला.
काय तो अख्खा वाकवला मला, बस झालं.
तो केक दे आणि ए थांब ना, नको ना, थांब ना आता, नको थांब. ए नको थांब आता, नंतर नंतर.
थांब, मी हात धुवून आले एक मिनिट आणि कपडा.
पुसून पिसून घ्या मस्त पैकी.
आईला नुसतं येत रे.
हा, तेच मी पण बघत होतो, सेम आहे ना.
भाई नाद नाही करायचं.
आता चांगला आणलाय पण.
काकीचं काय म्हणणं आहे याच्यावर? फोटो काढू काय?
फोटो नको काढू, थांब. काय होतं मम्मी?
मग मम्मी बरोबर फोटो पण काढायला तयार नाही तो. काय रे?
माझा आवतं हे बघ काय करून ठेवलं ना बोलतो.
अजून होणार आहे ते. तू नवीन घालायची गरजच नव्हती तुला, जुना घालायचं मग त्याच्यासाठी. हे मोर खडेला.
ए थांबा, एक उभी व्हिडिओ करा ना कोणीतरी.
बस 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 ना, नको थांब ना. अरे कापू दे ना का.
ए पण हे काय?
धागा जरा काय दुसरं ते नको, बस झालं.
स्पायडरमॅन.
अरे तीच मजा आहे.
अरे नको तो कापू.
पण तू आंब्याच्या झाडावर त्यांच्यावर टाकायचं तर आंब्याच्या झाडावर काय टाकतोय? पण ते आंब्याच्या झाडावर.
बस झाला आता, बस ना, बस ना, झाला ना, झाला ना. आता केकवर बघ किती उडला बघ.
नाही उडला.
वास उडला केकवर.
हे खरंच धागा आहे रे हा.
हा बघ.
हा ओला.
चला कापा, चला कापा पटापट.
काय खाऊ, थांब.
कसा दिसतोय नील एकदम भारी.
नीलला बघ मागून लावला बघ.
धर भावा, बघ भावा, माझ्याकडनं खा पहिले तू. तुला राईट स्पायडरमॅनची झाली का?
बघ कशी अडकली हो.
नाही, त्याचा काय म्हणतात ते, त्याची गडबड झाली.
हो, खालून असा हात लावायचा ना दुसरा मामा हे बघ, असं दुसरा हात.
या ना काकी.
सगळ्यांना बरोबर त्यामुळे राका टोप आहे.
ते वरचे बॉल मस्त आहेत.
हे डाईटवर नको नको.
गोड नाही खात.
फोटो काढा, फोटो. ते व्हिडिओ झाला.
हॅपी बर्थडे पुकी भावा.
तुकी तुकी बहीण आली नाही पण.
पुढच्या फेरीला, नेक्स्ट इयर.
फोटो
पण तुम्हाला दोघींना ह्याने खूप मिस केले हो.
फोटो वाटत
असं नाही करायला पाहिजे.
असं नाही करायला पाहिजे ना.
हो ना. चला काकीच टाइम.
कुठे काय माहिती.
तो बघ, त्यांनी काढून पण दिला बघ काकीला.
अर्धाच आहे, बस झालं.
काकी काहीतरी बोलायचं पण असतं. काकी मुकी आहे काय?
हे द्या बाकी, चला चला वाढवत बसलो.
हो ना, काकी बोलतच नाही ती.
माझा एक नंबर येईल.
हे भारी होत, हे भारी होत काका.
मग काय करू?
दिलाच नाही, नको चल.
नाहीये, वाचलास तू. शी, नाहीये त्याच्यात.
ए थांब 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 थांब, दे ना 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 दे ना, अभिचा टाकते मी.
अरे मी अभि नाही, पण मी अभि नाहीये.
हीच माझी ही माझी गेम होती, ही माझी गेम होती.
हॅपी बर्थडेचं टॅग लावत होतो ना, तेव्हा मला समजलं काहीतरी आहे, म्हणून मी काढलं.
म्हणून तुला मी बोलले की नको नको नको, म्हणून त्याला मी बोलले नाही.
नाही ना.
हा, आमचा डब्बा केक
चांगलं नाही.
तुमची गेम समजली आम्हाला तेव्हाच.
प्रँक. म्हणूनच मी ह्याला बोलले तो मेल्ट व्हायच्या आधी तू करून घे, कापून घे, म्हणजे नाहीतर मग हे दोन गाडीमध्ये होते, आता मग ते मेल्ट झालेच नसते, आपलं मेल्ट झाले असते. Sorry sorry. चला इकडे आमची या खायला या. आणि आमचा केक, आपला बर्थडे सेलिब्रेट चालू होतं तोपर्यंत इकडे आमची मच्छी पण जळालेली आहे. काय
बर्थडे केक करता करता मच्छी
मच्छीचा मच्छी जळाली. थांबा, मच्छी बघू आपण इकडे काय झालंय. काय कोळसा डायरेक्ट. बापरे, हे का? ठीक आहे, जाऊ दे, खातील आता, ह्या लोकांनाच खायचंय, आपल्याला थोडी खायचंय.
चांगले पाहिजे ना.
जाऊ दे.
जड आहे.
जड आहे.
श्रिया तू उचल तिला.
नाही, तिला नाही मी उचलणार, मी जड आहे, जड आहे.
खालून खालून खालून. हा हा, नाही नाही नाही, अशी खालून हात घाल. हा दोन्ही दोन्ही. हा आमची श्रेया काय कमी आहे का तुला वाटलं?
नाही उचलणार.
तू नीट हात पकड तिच्या फक्त. हा तू तिच्या असं प्रेशर दे. हा तू खाली पकड. हा उचललं का?
ओ
अरे श्रेया काय आमची कमी वाटली का तुला?
हे मग मी काय
हा
मी हलकी आहे.
अरे तू तू उचलते त्यात काय मोठी गोष्ट नाही. हा फेका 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 फेक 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 फेक. नको बाई.
हे का पान
ए
कैसा लगा मेरा मजाक?
बघ पाणी पाणी बघ तू पहिले.
अरे काहीच थंड नाही मग, चल ना.
तू हात घाल पहिले.
पडशील. माझा नख, माझा नख नाही निघाला, निघाला असता माझा नख.
माझ्या का पाणी उडवलं मग तू? नको मला भिजू नको, मला आधीच ताप आहे.